आणि त्यांनी म्हटलं तलाक तलाक तलाक, तर त्या बाईला चार पोराच्या सकट बाहेर निघावं लागत होतं.
10% भी जिंदगी को चला गया। उनको चौकीदार की जरूरत नहीं है, वो ऑफिस दुकान फैक्ट्री हो या ना हो, पीछे से सारा काम चलता है। उनकी टीम बढ़िया है, उनके पीठ पीछे अच्छा काम करते हैं।
किती हाल होत होते त्या बापाला कसं वाटत नाही.
अब क्योंकि वो फ्री हैं, वो सेल पे भी ध्यान दे पा रहे हैं, नए प्रोडक्ट जोड़ रहे हैं, नए कस्टमर जोड़ रहे हैं, और जो पुराने कस्टमर आ रहे हैं तो पुरानों पे डिपेंडेंसी नहीं है, तो पुराने भी नखरे नहीं दिखा रहे, टाइम से पैसा दे रहे हैं, और जो नाटक कर रहे हैं उनके लात लग रही है।
काही जरी झालं तरी असा 3 तलाक चालणार नाही. 3 तलाकावर कायद्यानं बंदी आणली. हलाला म्हणजे समजा जर का तलाक झाला, डबल लग्न करायचं असलं तर दुसऱ्या माणसासोबत लग्न करावं लागत होतं.
और सबसे इंपॉर्टेंट चीज, इतना सारा काम करने के बाद भी मोस्टली फ्री रहते हैं, दिन में 2-3 घंटे से ज्यादा काम नहीं करते।
त्या महिलेचे किती हाल होत होते, त्याच्यावरही बंदी आणली.
ये समाज में भी एक्टिव है, घर में भी एक्टिव है, खेल भी रहे हैं, जिम भी जा रहा है, सब कुछ मजे कर रहा है।
चांगलं केलं का वाईट केलं? चांगलं केलं का वाईट केलं?
अब आप सोचो राहुल जो 10-10 12-12 घंटे काम करता है, वो बिजनेस समझ में नहीं आ रहा, ये 10 गुना बड़ा बिजनेस 2-3 घंटे में कैसे मैनेज कर लेता है?
मोठ्यानं सांगा, चांगलं केलं वाईट केलं? अरे कोणाला कॅन्सर झाला आमच्या माता भगिनीला,
आपके दिमाग में अगर ये सवाल है तो आज आपका शुभ दिन है। मैं हूं राहुल मदोदिया, इंडिया का मोस्ट फॉलोड चार्टर्ड अकाउंटेंट।
समजा हृदयाचा आजार झाला, अगोदरच्या काँग्रेसच्या बाकीच्या काळामध्ये घरी हात पाय झाडून झाडून मरा लागत होते.
मेरे सोशल मीडिया पे 1.5 करोड़ से ज्यादा फॉलोअर्स हैं और मैं एज अ बिजनेस कोच अब तक 3.5 लाख से ज्यादा बिजनेसमैन को ट्रेन कर चुका हूं। मैं ये ट्रेन करता हूं कि भैया आपके जीवन में ये सारी कमियां क्यों हैं, इसके पीछे कारण क्या है और कैसे ये सॉल्व होगी, ये बड़ी बड़ी कंपनियों के सीईओ जो काम कर रहे हैं इनका सीक्रेट क्या है और कौन कौन से ऐसे स्किल है जो एज अ बिजनेसमैन आपको सीखने चाहिए।
आता 5 लाखापर्यंतच कुठेही जा, एम्स मध्ये जा, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जा, जे जे त्यांचे हॉस्पिटल आहे, 5 लाखापर्यंतचा तुमचा कॅन्सरचा उपचार असो, हृदयाचा उपचार असो, तो चांगल्या करणं होतो.
ये मैं करता हूं एक मेरी मास्टर क्लास के माध्यम से, जिसका नाम है व्यापारी पूछ सीखे। ये क्लास रेगुलर बेसिस पे चलती रहती है।
असं कधी त्या काँग्रेसवाल्याच्या डोक्यात आलं नाही?
हो सकता है आज रात को 7 से 9, हो सकता है कल सुबह 7 से 9, हो सकता है अगले हफ्ते हो।
आलं. मी तुम्हाला याच्यासाठी आठवण करून देतोय, मी तुम्हाला याच्यासाठी आठवण करून देतोय का 2014 नंतर काय बदल झाला.
अब जब भी आपको मिले आपकी किस्मत। बट आपको एक ऑफर मैं जरूर दे सकता हूं कि अगर आप अभी इसको रजिस्टर्ड करते हो तो आपको 2 ई बुक फ्री मिलती है, एम्प्लॉय मैनेजमेंट और माइंडसेट की।
अरे 80 कोटी लोकांना कोरोनाच्या काळापासून 5 किलो राशन मोफत देते.
और 24 घंटे के अंदर अंदर अगर आप क्लास अटेंड कर पाते हैं तो आपको 2 ई बुक और फ्री मिलेगी, फाइनेंस की और मार्केटिंग की।
80 कोटी जगामध्ये कुठंच नाही दिले जात, 80 कोटी लोकांना.
तो रजिस्टर्ड करने में फायदा है, अटेंड करने में डबल फायदा है।
आज भारतच असा देश आहे, आज भारतच असा देश आहे की भारतामध्ये गरीब असो श्रीमंती असो कोणी उपाशी नाही राहत, कोणी उपाशी नाही राहत.
तो रजिस्टर्ड कीजिए अभी के अभी। और क्योंकि मैं जानता हूं भारत की जनता है, आप पहले इस्तेमाल करते हैं फिर विश्वास करते हैं, तो आप पहले ये 2-3 घंटे की जो हमारी मास्टर क्लास है इसको अटेंड कीजिए।
आणि हे त्या प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदीची कमाल आहे.
आप देखिए कि क्या मैं आपकी प्रॉब्लम को समझ पाया, क्या मेरे पास सॉल्यूशन है, फिर अपन आगे बढ़ते हैं।
पण आता आली आपलं amravati महानगरपालिका.
तो रजिस्टर्ड करें अभी के अभी और मिलते हैं अगली क्लास में।
समजा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहे, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री devendrfadniws आहे.
ये क्लास आपका बिजनेस और जीवन दोनों बदल देगी, ये आपके भाई का वादा है।
मग मला सांगा, दोघे जण योजना करतात आहे, योजना घेऊन येतात
The one watch you need this winter for effortless and seamless layering. And if there's one element that truly pulls winter fits together, it's this.
So he strategy. एका धंद्याला business बनवण्यासाठी काय काय हवं?
Meet the Titan Edge Ultra Slim, a watch that feels like it's engineered specially to blend with winter outfits.
Naveen office, check.
Its sleek design effortlessly pairs with layered looks and never compromises on style and sophistication.
एक cool website, check. Talented staff, check.
Whether it's a blazer for formal gatherings, a leather jacket for a date night, or a heavy overcoat like this, Titan
थोडं आणि हो, थोडं कस्टमरसाठी एक sofa, check. Done.
हो, जिथं जागा भेटेल तिथं बसा.
देखील आज ही प्रसिद्ध आहे.
खाली हट. सांगत झालं
नाही, मला हे जरा
सांगितल्यानंतर त्या प्रश्नावरती येता येईल. मला एक 5 मिनिटाचा जास्तीचा वेळ द्या. आणि म्हणून अध्यक्ष महोदय,
आणि आतमध्ये जाणार आहे ना,
ही भूमिका समोर आल्याशिवाय तुम्ही देवभूमी माझी जी मागणी आहे त्याला तुम्ही मान्यता देऊ शकत नाही.
पालकमंत्री बावनकुळे साहेब आलेले आहे.
सिंदूर नावाचा जो राजा होता, या
मी पालकमंत्री बावनकुळे साहेब यांना मिळण्यासाठी भगवान तथागत गौतम बुद्ध यांच्या दर्शनासाठी जावं, त्यांचे आशीर्वाद घ्यावे आणि amravati मध्ये भारतीय जनता पक्षाचा महापौर करण्याकरता भगवान तथागत गौतम बुद्धाचे गौतम बुद्धांना प्रणाम करावा एवढी मी त्यांना विनंती करतो.
सिंदूर नावाचा जे मंगलमूर्ती गजाननाने सिंदूर राक्षसाचा वध केला, ते सिंदूर गाव पण माझ्या जतमध्ये आहे. सिंगोहाळी नावाचं गाव हे पण जतमध्ये आहे, ते पण राजाच्या नावानं आहे. पण मला सांगायचं असं आहे की ही भूमी देवाशी संदर्भित आहे. आणि म्हणून काल राज्याचे लोकप्रिय लाडके मुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते देवभूमी जत नावाचं कॉपी टेबल बुक आम्ही काल प्रकाशित केलेलं आहे.
बंद कर. हा, तर तुम्हाला सांगतो, पण आज अशी परिस्थिती आहे का मी जाहीर केलेलं आहे की amravati चा महापौर हिंदू असला तर मला चालेल, दलित असला तर मला चालेल, दलित असला तर मला चालेल, आदिवासी असला तर चालेल, बौद्ध असला तर चालेल, पण या amravati महानगरपालिकेचा महापौर मुस्लिम व्हायला नको आहे.
आणि मला आनंद या गोष्टीचा वाटतोय की या माझ्या मतदारसंघामध्ये अशी मंदिर आहेत की जिथं 1 लाखापासून 10 लाख लोक दरवर्षी दर्शनाला येतात. ती कुणाची तरी कुलदैवत आहेत, कुलदेवी आहेत. मी ग्रामदेवांचा यामध्ये उल्लेख केला नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, जत तालुक्यामध्ये 36च्या वर अशी मंदिर आहेत की जिथं लाखो लोक दरवर्षी येतात.
चालेल का तुम्हाला मुस्लिम महापौर? मोठ्याने सांगा. नाही. पण तो असदुद्दीन ओवैसी येऊन गेला, तो म्हणे की मुस्लिम महापौर करून दाखवतो.
त्यामध्ये यल्लामा देवी आहे जत, त्यामध्ये अंबामाता मंदिर जत, काळभैरव बिळूर, उमराणीला धानम्मा देवीचं जन्मगाव आहे, खलाटीला लक्ष्मी मातेचं पवित्र मंदिर आहे, डोरलीला ब्रह्मनाथाचं मंदिर आहे, सिद्धनाथाचं मंदिर कुंभारीमध्ये आहे, जिथं साप आज जरी चावला, विषारी साप, कुणी त्याला अंधश्रद्धा म्हणेल, परंतु त्या मंदिरामध्ये आणून दिवसभर ते लोक ठेवतात आणि त्याचं कसलंही विष उतरतं.
राष्ट्रवादी ajitpawar म्हणते आम्ही मुस्लिम महापौर पाहिजे, अजितदादाचा महापौर मुस्लिम महापौर राहणार आहे. आणि काँग्रेसवाले म्हणते की मुस्लिम महापौर. मग एक भारतीय जनता पक्ष आहे का तो म्हणते की आदिवासी चालल, बौद्ध चालल, दलित चालल, हिंदू चालल, मुस्लिम नको.
आताही परिस्थिती आहे.
का नाही पाहिजे?
दुर्गा मातेचं मंदिर आहे कुंभारीला, कोसारीला, म्हसोबाचं मंदिर आहे आपल्या बेवनूरला, आपल्या सर्वांची कुलदेवी बनशंकरीचं मंदिर आहे बनाळीला.
कारण का अवैध धंदे तिकडे चालतात, MDMA चालते, आपल्या पोरांना नशिले पदार्थ दिले जातात, गायीची कत्तल होते, त्याला संरक्षण देणारा महापौर पाहिजे का?
अध्यक्ष महोदय, इतकी मंदिरं माझ्या तालुक्यामध्ये आहेत.
मग नाही पाहिजे तर तुमची ताकद पाहिजे,
बिसल सिद्धेश्वराचं मंदिर अचकलला
आपण प्रश्न घ्या आता,
ताकद पाहिजे.
आलेलं आहे.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या.
अरे हेच प्रश्न आहे ना,
भगवान तथागत गौतम बुद्धांना शांतीचा
अहो, प्रश्न मांडा ना, उत्तर देईल ना आपल्याला
प्रश्नच हा आहे की 36 मंदिर आहेत या तालुक्यामध्ये.
संदेश दिलाय. amravati मध्ये जर शांतता असली पाहिजे, amravati मध्ये प्रगती असली पाहिजे, आमची माता भगिनी जर का सुरक्षित असली पाहिजे तर एकमेव पर्याय भारतीय जनता पक्ष.
गुड्डापूरला धानमा देवीचं मंदिर आहे, एका दिवशी यात्रेला 10 लाख लोक येतात. संघतीर्थला गुड्डापूरला आल्यानंतर यावं लागतं. वळसंगच्या केंचराया मंदिर आहे, तिथं करीभ्रम आहे.
काही पाहू नका, कोणी कोणी काही काड्या काढतात की तुमच्या कॅन्डिडेटला असं झालं, तसं झालं, तसं झालं.
हे जे मलकार सिद्धाचं मंदिर, त्यांचा जन्म तिथला आहे. बेळण सिद्धाचा जन्म जतमधला आहे. जे भिवरगीला मंदिर आहे त्याला तीर्थक्षेत्र बचा दर्जा माननीय ग्रामविकास मंत्री महोदयांनी दिला आहे.
अरे एवढे सोन्यासारखे कॅन्डिडेट आहे, सोन्यासारखे 4चे 4 कॅन्डिडेट आहे. आता इथून बावनकुळे साहेबांची सभा झाल्यानंतर सगळ्या बहिणींना सांगतो, एकेकीने 10-10 घरं करा, एकेकीने
दरिबाचं मंदिर आहे, जे मंदिर maharashtraत आहे आणि त्याचं अंगण कर्नाटकामध्ये आहे, तिथं 10 लाख लोक येतात. रामेश्वराचं मंदिर तिथं आहे, काळभैरवाचं. मला मागणी ही करायची आहे की हे जर इतकी मंदिरं एका तालुक्यामध्ये सरकारनं सर्वे करावा, या तालुक्याचा सर्वे करावा, इतकी मंदिरं एका तालुक्यामध्ये जिथं लाखो लोक येतात, तर याबाबतचा एक सरकारनं निर्णय करून जतला देवाची भूमी म्हणून राज्य सरकारनं घोषित करावं, देवभूमी म्हणून घोषित करावं.
10-10 सांगा की कमळ चालवायचं आहे. आणि त्या भगिनीला सांगा की तुझ्या नवऱ्यालाही सांग, तुझ्या पोरालाही सांग का कमळाचंच फक्त बटन दाबायचं आहे. याच्यामध्ये अ ब क ड काही मिक्सचर आहे का? काहीच नाही. चारही मशीनावर कमळ आहे आणि चारही मशीनावर कमळ असल्यामुळं कुठेही
जसं उत्तराखंड राज्य हे देवभूमी म्हणून घोषित केलं आहे, तशा धर्तीवरती राज्य सरकारनं देवभूमी जत हे घोषित करावं.
कन्फ्युजन, आणि त्याच्यामुळं चारही कमळाचे बटन दाबायचं आहे. amravatiला सुरक्षित, विकासोन्मुख,
त्याचा एक विकास आराखडा तयार करावा, एखादी समिती.
गठीत करावी आणि त्या समितीला तुम्ही सर्वेला पाठवा.
हरित आणि अतिशय सुंदर सुरक्षित amravati करायची आहे, विकास करायचा आहे.
यातलं एकही आम्ही चुकीचं सांगत नाही. 6-7च्या वर मठ आहेत. लिंगायत समाज माझ्या मतदारसंघामध्ये खूप आहे आणि ज्याला शेकडो वर्षाची परंपरा आहे.
पालकमंत्री बावनकुळे साहेबांच्या मार्फत, मुख्यमंत्री devendrfadniwसांच्या मार्फत, प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या मार्फत.
तर देवभूमी जत तुम्ही घोषित केली, देवभूमी जत तुम्ही करणार का आणि त्याचा एक विकास आराखडा राज्य सरकारच्या माध्यमातून तयार करून एकत्रित सर्किट करून डेव्हलपमेंट करण्याचा विचार सरकार करणार का, हा माझा प्रश्न आहे.
एवढंच तुम्हाला आवाहन करतो, मेहनत कराल का? हो की नाही? मेहनत जर करणार असाल तर पुन्हा एक वेळा मुठी बांधा, पुन्हा एक वेळा मुठी बांधा आणि जय जयकार करा.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय,
भारत माता की, वारे कमल.
जत vidhansbha मतदारसंघाचे सन्माननीय सदस्य पडळकर साहेबांनी आपल्या मतदारसंघातल्या देवस्थानांच्या बद्दलची भूमिका आज या लक्षवेधीच्या माध्यमातून सभागृहाच्या समोर आणलेली.
धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
अतिशय सन्मान्य राज्यसभा सदस्य डॉक्टर अनिलजी बोंडे साहेब यांनी आज तुम्हाला मंत्रमुग्ध केलेलं आहे आणि अतिशय
त्यांच्या मतदारसंघामध्ये धार्मिक स्थळांची संख्या खूप मोठी आहे. त्या मतदारसंघाला धार्मिक परंपरा आहे आणि त्या परंपरेच्या अनुषंगानं त्यांची मागणी अशी आहे की एवढ्या मोठ्या संख्येनं असणारं हे देवस्थान असणारं हे हा मतदारसंघ, हा तालुका, ज्या तालुक्यातनं प्रभू श्रीरामाचा प्रवास झाल्याचा ऐतिहासिक दाखला आहे, बकासुराचा वध झाल्याचा.
आपल्या देवाभाऊ सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांनी चालवलेल्या ज्या योजना आहेत आपल्यासाठी प्रभावीपणे सांगितल्या आणि हिंदुत्ववादाचा पूर्ण महापौर आपला का असावा हे पण सविस्तर माहिती तुम्हाला.